ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रभाग क्रमांक 20 मध्ये विकास कामाची वाहिली गंगा. कृष्णाघाट येथील रोडच्या कामाला सुरुवात. माजी नगरसेविका स्वाती पारधी यांच्या प्रयत्नाने झाला रोड. मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मध्ये विकासाची गंगा वाहताना दिसत आहे.
नगरसेवक पद संपुष्टात येऊन 5 महिने होऊन गेले तरी देखील माजी नगरसेविका स्वाती पारधी यांच्या निधीतून विकासाचा धुमधडाका सुरूच असल्याचं चित्र प्रभाग 20 मध्ये दिसून येत आहे. आज कृष्णाघाट येथील शाळा क्रमांक 20 समोरील रोडचे स्थानिक नागरिकांच्या हस्ते उद्घाटन होऊन रोडच्या कामाला सुरुवात झाली. यावेळी स्वाती पारधी या म्हणाल्या, कृष्णाघाट येथूनच माझे निवडणुकीचे तिकीट फायनल झाले आणि येथील नागरिकांनी मला निवडून दिलं, त्यामुळे मी हे काम करू शकले. कृष्णाघाट परिसराला मी माझे माहेर समजते, अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली. रोडला सुरुवात झाल्याने नागरिकांनी माजी नगरसेविका स्वाती पारधी यांचा सत्कार करून आभार मानले. तर लवकरच उर्वरित जी कामे राहिली आहेत ती सर्व पूर्ण करण्याचं आश्वासन यावेळी स्वातीताई पारधी यांनी दिलं आहे.
कृष्णाघाट वार्ड क्रमांक 20 येथील रस्त्याच्या कामाचे आज उद्घाटन केल्या नगरसेविका स्वातीताई पारधीबाई यांनी आमच्या कृष्णाघाटावर रस्त्याचे उद्घाटन केले. आम्ही कृष्णाघाट नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि इथून पुढे आमच्या कृष्णाघाटातील कृष्णामाई शाळा नंबर 20चे व्यासपीठ किंवा कलरचे काम यांनी हाती घेऊन करावे ही आमची कृष्णाघाट नागरिकांच्या वतीनं इच्छा आहे आणि यांनी लवकरात लवकर पूर्ण करावी.
आज प्रभाग क्रमांक 20 मध्ये कृष्णाघाट येथे खरं तर हे माझं माहेरच मी समजते, कारण इथूनच माझी तिकीट फायनल झाली होती आणि याच्यामुळंच मी नगरसेविका झाले. इथल्या नागरिकांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला मतदान केलं. तर मला असं वाटत होतं की 5 वर्ष पूर्ण झाली, माझं काम होतंय की नाही, पण सगळं थोरात दादाने इथली कृष्णाघाटाची कामं संपवली होती. तर योगायोग असा की जो मला रस्ता मंजूर झाला माझ्या फंडातनं, तर मी खूप म्हणजे समाधानी झाले की बाबा ह्या लोकांसाठी मी काहीतरी करू शकते. आणि लवकरच ह्या शाळेचं पण मी काम हाती घेतलेलं आहे, ते पण लवकरच पूर्ण होणार आहे. अजून इथले काय काय लोकांच्या ज्या समस्या आहेत, आता यांना पाण्याचा मोठा प्रश्न आहे. पाणी यांना मध्ये 5-6 महिने आळ्या मिश्रित पाणी आलं तरी इथं लवकरात लवकर अमृत योजनेचे पाईप टाकून देण्यात येईल.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.